शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी बाळकृष्ण ज्ञानदेव गणगे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आज यांच्या प्लॉटची मालाची जर लेंथ वगैरे बघत असाल, याच्यामध्ये शंभर टक्के आपण पोलन ट्रीटमेंटनुसार चार फवारण्या याला केलेल्या आहेत. या फवारण्यांमुळे त्याच्यामध्ये लेंथमध्ये जो फ- फरक आलेला आहे तो तुम्ही बघू शकता. याचबरोबर अं, पावसाळी दिवसामध्ये साधारणपणे अं, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या अवस्थेमध्ये ज्या काही बागा अ, वेन झालेल्या आहेत, या बागेंमध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो तो तांबेऱ्याचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे घडावरती डायरेक्ट तांबेरा दिसतो. तांबेरा येण्याची जी काही जी अवस्था आहे, ज्याच्यामध्ये तांबेरा येत असताना कुठे येतो, तर साधारणपणे ही जी पानं आहेत ह्या पानाच्या खालच्या कक्षेमध्ये तांबेरा येतो. त्याचबरोबर दोन नंबरला येतो तो त्याच्या दांड्यावरती, खालच्या कोवळ्या दांड्यावरती येतो. तीन नंबरला येत असताना डायरेक्ट वरच्या अ, जो दांडा आहे त्या दांड्यावरती तांबेरा येतो. त्याचबरोबर शेवटची जी अवस्था असते की त्या अवस्थेमध्ये पूर्ण डायरेक्ट घडामध्ये आपल्याला तांबेरा दिसायला लागतो. मग हा तांबेरा जो आहे तो तांबेरा आपल्याला मार्केटमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीसाठी चालत नाही. मग तांबेरासाठी व्यवस्थापन जे आहे हे व्यवस्थापन करत असताना तांबेरा येतो कशामुळं हे आज आपण समजून घेऊया, की ज्याच्यामध्ये तांबेरा येत असताना साधारणपणे कंटिन्यू लहान लहान पा- जो पाऊस लागून राहतो त्या पावसामुळं तांबेरा हा बुरशीजन्य रोग आहे. बुरशीजन्य रोग असल्यामुळं तो त्याचा प्रसार जो आहे तो वाऱ्यामार्फत होतो आणि आर्द्रता ज्यावेळेस ऐंशी टक्क्यापेक्षा जादा असेल त्या ऐंशी टक्क्यापेक्षा जादा आर्द्रतेनं त्या वाऱ्यामार्फत ट्रान्सफर झाल्यामुळं तांब्याचं प्रमाण आपल्या बागेमध्ये वाढलेलं दिसतं. मग त्या तांबेऱ्यावरती एक मी तुम्हाला स्प्रे रिकमेंड करतो की ज्या स्प्रेमुळे शंभर टक्के तुम्हाला बागेवरती तांबेरा वाढणार नाही. मग तो कोणता स्प्रे आहे की ज्याच्यामध्ये शंभर लिटर पाण्यासाठी स्कोर तीस मिली, अं, कासुबी शंभर मिली, आयडॉल शंभर मिली, प्रोमिन दोनशे मिली आणि त्याच्याच मध्ये आपल्याला कीटकनाशक म्हणून डेल्टा मित्रीन शंभर मिली अशा पद्धतीने आपल्याला शंभर लिटर पाण्यासाठी अं, द्रावण तयार करून पूर्ण बागेमध्ये आपल्याला ते फवारून घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये घडा घड पण फवारायचे आहेत आणि पानं आणि बुंदा पण फवारून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्याला काय होईल तर तांबेराचा जो प्रसार आहे तो वाढणार नाही. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा विषय की अं, शेतकरी शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही की बाबा आपला माल काढायला कधी आलेला आहे, हे कसं ओळखावं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. की ज्याच्यामध्ये केळ ज्यावेळेस आपल्याला घड खाली आलेला दिसतो, खाली आलेल्या घडाला साधारणपणे ती रेषा जर बघितल्या असतील तर त्या रेषा साधारणपणे आठ रेषा असतात. ह्या आठ रेषा ज्या वेळेस आपल्याला तीन रेषावरती येतील त्यावेळेस आपण ओळखायचं की तो आपला माल काढायला आलेला आहे. जर समजा तीन रेषावरचा जर आपला माल तुटला तर आपल्याला वजनामध्ये कसल्याही प्रकारची घट येणार नाही, शंभर टक्के वजन आपल्याला क्वालिटीचं मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्याच्यामध्ये टॅगिंग ही प्रोसेस बद्दल पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामध्ये टॅगिंग करत असताना कशा पद्धतीने करायचं, तर ज्या वेळेस आपलं वेन व्हायला चालू झाली आणि फ्रूट केअर आपण चालू केलं.
त्यावेळेस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पहिल्या आठ दिवसामध्ये आपण जेवढी जेवढी कमळं मोडणार आहोत त्या कमळांचं त्या कमळांना बाजारमध्ये मिळणाऱ्या टॅगिंगचे एक वेगळा कलरचा धागा आपल्याला पहिल्या आठ दिवसामध्ये बांधायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या आठ दिवसामध्ये परत त्या धाग्याचा कलर आपल्याला बदलून घ्यायचा आहे. अशी टोटल आपण पूर्ण एका महिन्यामध्ये जी झालेली वेन आहे आपली, ज्याच्यामध्ये चार वेळा तुम्ही चार वेगवेगळे धागे वापरू शकता. त्या धाग्यांच्या ते धागे वापरल्यामुळं तुम्हाला हे लक्षात येणार आहे की ज्यावेळेस आपला तीन रेषावर ज्यावेळेस माल येणार आहे त्यावेळेस शंभर टक्के सगळा वन टाइम त्या धाग्याचा तीन रेषावरचा माल आपण काढून घ्यायचा आहे. ज्याच्यामुळं फायदा आपल्याला असा होईल की आपला माल कोवळा तुटणार नाही आणि आपल्याला ज्या ठिकाणी आपली साडेतीनशे तीनशे वीस झाडं तुटायची त्या ठिकाणी आपली कुठंतरी चारशे झाडं तुटणार नाहीत, ज्याच्यामुळं आपल्याला वजनामध्ये घट मिळणार नाही आणि उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के जर वेळेवर माल ॲक्युरेट टायमिंगला निघाला तर आपला त्यामध्ये येणारं जे उत्पन्न आहे त्यामध्ये पण आपल्याला भर पडलेली दिसेल. धन्यवाद.